बहुभाषिक होणार आहात. तर आपल्या एकशे एकवीसव्या शतकामध्ये वावरत असताना आपल्याला नवीन शैक्षणिक धोरणानुसार राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याच्यामध्ये आपल्या जूनपासून आपल्या सगळ्या भारतीयांना दहा भाषा येणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दहा भाषा शिकण्यासाठी जगाच्या पाठीवर ज्या बोलल्या जातात, जास्तीत जास्त बोलल्या जातात, त्या भाषा आपण या ठिकाणी शिकूया. तर प्रत्येकाने ती भाषा शिकायची आहे. जसं कोणाला बंजारा भाषा येते याच्यामध्ये, कोणाला तेलुगू भाषा येते, कोणाला कन्नड भाषा येते, कोणाला इंग्रजी भाषा येते, कोणाला मराठी भाषा येते. तर अशा वेगवेगळ्या भाषा येतात. दोन भाषा येणारे किती जण आहेत हातवारी करा. एक भाषा न येणारी बाबा हातवारी करा. त्या बघा तिकडं न येणारे, म्हणजे मराठी तुझी तुला येत नाही. मराठी किती जणाला येते हातवारी करा. सगळ्याला येते. इंग्रजी किती जणाला येते? हिंदी, हा, बंजारा, तेलुगू. आता ह्या ज्या मी भाषा म्हणल्या त्याच्यापेक्षा वेगळी कोणती येते? जपानी. Very good. म्हणजे तुला किती भाषा बोलता येतात आता? पाच. तर अशा भाषा प्रत्येकाने बोलता आल्या पाहिजे. प्रत्येकाला बोलता जरी नाही आलं तर समजलं तरी पाहिजे. आता समजा आपण आंध्रामध्ये गेलो तर आंध्रामध्ये गेल्याच्या वेळेस ह्या सगळ्या भाषा शिकणार आहोत. आपल्याला कम्युनिकेशन स्किल डेव्हलप करायचं आहे. प्रत्येक कम्युनिकेशन स्किल म्हणजे काय, की आपल्याला प्रत्येकाला बोलता आलं पाहिजे. बोलण्याची प्रक्रिया त्याला म्हणतात. तर बोलण्याचं स्किल आपल्याला कौशल्य डेव्हलप करायचं आहे. आणि बोलण्याचं कौशल्य कधी डेव्हलप होते? आपण शिकलो तर. आपल्याला शिकायची इच्छा नसेल तर डेव्हलप डेव्हलप होईल का बोलण्याचं? होणार नाही. एकमेकाला आपण बोलू. आपल्याला समजा एखाद्या वेळेस बंजारा भाषा येत नाही, मला बंजारा भाषा येत नाही, पण मी तांड्याला गेल्यावर त्याचं ऐकून ऐकून थोडं थोडं मला यायला लागलं.
कशामुळं? ह्याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात, हे बाटिक म्हणजे काय, रोटी जे असेल ते बाटी खायचं काही, असं जे ते बोलतात तर ते मला कळतंय थोडं थोडं. मी शिकायला लागलो. मी कशासाठी शिकायला लागलो? तुम्ही काय बोलता, कारण आम्ही मराठी बोलतो, तुम्ही घरी जाता आणि तुमच्या भाषेमध्ये सुरू करता. त्याच्यामुळं काय होतं, मराठी भाषा पुन्हा ते जे शिकलेलं आहे ते तुम्हाला परत येणार नाही. म्हणून तुम्हाला त्या प्रत्येक बोली भाषा सुद्धा प्रत्येकाला आली पाहिजे की जेणेकरून स्वच्छता कशी राखायची, झाडं कसे लावायचे, टेक्नॉलॉजी कशी अडॉप्ट करायची. कारण आताच्या जगामध्ये A I, intelligent artificial intelligence हे सुरू झालंय, टेक्नॉलॉजी सुरू झालेली आहे. आणि ह्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तुम्हाला माहीत आहे की केरळमध्ये एक रोबोट टीचर उभा केली. तिला आपण प्रश्न विचारला वर्गात, गुरुजीची गरज नाही, माझी गरज नाही, त्यांची गरज नाही, कोणाची गरज नाही. तिला असं समोर उभा केलं आणि पाचशे मुलं उभा केले, त्याच्यातला एखाद्यानं प्रश्न विचारला, ह्याचं उत्तर काय, तर ती एका सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर देणार. तिच्याकडे एक लाख प्रश्नाचे उत्तर आहेत. अशी आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोट तिथं दिलेली आहे. तर ह्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये आपल्याला सुद्धा टेक्निकल व्हावं लागणार आहे. म्हणून जपानी भाषा ह्याच्यासाठी शिकायची आहे की जगाच्या पाठीवर जपान असा देश आहे की तो सगळ्याच बाबतीत पुढे गेलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नव्या गुरनाडे. माझं शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गंगे तांडा आणि आमचे भुसमकार सर आम्हाला जपानी भाषा शिकवत आहे आणि मी भा जपानी भाषा सांगणार आहे. मराठीमध्ये सकाळ, इंग्लिशमध्ये गुड मॉर्निंग, जपानीमध्ये ओहायो गोजाइमास. मराठीमध्ये दुपार, इंग्लिशमध्ये गुड आफ्टरनून, जपानीमध्ये कोनिचिवा. मराठीमध्ये संध्याकाळ, इंग्लिशमध्ये गुड इव्हनिंग, जपानीमध्ये कोंबामा. मराठीमध्ये रात्र, इंग्लिशमध्ये गुड नाईट, जपानीमध्ये ओयसिमिनासाई. मराठीमध्ये नंतर भेटूया, इंग्लिशमध्ये साय सी यू, जपानीमध्ये सायोनारा. मराठीमध्ये मी भारत देशाचे आहे, इंग्लिशमध्ये I am a Indian, जपानीमध्ये वाताशिवा इंडोजिन देसू. मराठीमध्ये मला समजले, इंग्लिशमध्ये I understand.
जपानीमध्ये वाकारिमासिता. मराठीमध्ये मला समजले नाही. इंग्लिशमध्ये I don't understand. जपानीमध्ये मला जपानीमध्ये वाकारिमासेन. इंग मराठीमध्ये हो, इंग्लिशमध्ये यस, जपानीमध्ये हाय. मराठीमध्ये नो, इंग्लिशमध्ये नो, मराठीमध्ये मराठीमध्ये नाही, इंग्लिशमध्ये नो, जपानीमध्ये इये, मराठीमध्ये मराठीमध्ये धन्यवाद, इंग्लिशमध्ये thank you, जपानीमध्ये आरिगातो गोजिमासु.
व्हेरी गुड, टाळ्या होऊ द्या. चला काका.